रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचे नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय हरभऱ्याची सुकी भाजी म्हणजे मसाला भाजी. तर जशी कार्यक्रमांमध्ये लग्नांमध्ये अशी भाजी भेटते अशा प्रकारे आपण आज भाजी बनवतोय. तर भाजी बघा इथं किती छान अशी मस्त झालेली आहे. इथं भाजी बघा किती छान अशी छान मस्त भाजी झालेली आहे बघा. खूप चविष्ट आणि खूप छान अशी भाजी झालेली आहे. तर आज आपण बनवतोय हरभऱ्याची मसाला भाजी. तर इतकी छान अशी भाजी होती. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि भाजी बनवायला घेऊया. आज आपण हरभऱ्याची भाजी बनवतो. जशी पंक्तीत असते तशी भाजी बनवतो. लग्न कार्यांमध्ये अशी भाजी असते तशी बनवायची. गिरवीची भाजी बनवायची हरभऱ्याची. तर इथे मी रात्री हरभरे भिजवून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यावाली भाजी बनवतो. त्याच्यासाठी कांदा घेतलाय मी तळून, म्हणजे भाजायचं नाही आपल्याला, पूर्ण काळा नाही बनवायचा, भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो सुद्धा परतून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे टमाट्याची त्याची गिरवीमध्ये वास येत नाही. लाल मिरची घेतली तर तीन मी तीन मिरची सुद्धा भाजून घेतलेली आहे. इथे घेतलेले खाली आलं लसूण आणि अख्खा मसाला घेतलेला आहे, खोबरं आणि धने एवढं घेतलेलं आहे. याच्यात घ्यायची अजून कोथिंबीर आपल्याला. याच्यावर गिरवी तयार करून घेऊया आणि हरभरे शिजत घालून देऊया. तर रेसिपी पूर्णपणे शेवटपर्यंत बघा, खूप छान. इथे आपण मसाल्याची गिरवी करून घेतली, मसाला बारीक करून घेतला, कढई ठेवली, तेल टाकलेले आहे. आता मसाला आपण याच्यात घालून घेऊया. मसाला छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. मसाल्याला अजून तेल घालून घ्यायचं आपल्याला. आता त्याच्यात इथे मी मसाले घेतलेले ते पण घालून घ्यायचे. तेजपत्ता घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, हिंग, हळद आणि मीठ मसाला ते घालून घेऊया. म्हणजे छान असं परतून जातं ह्या मसाल्यामध्ये. अजून थोडंसं तेल घालून घ्यायचं मसाल्यामध्ये. इथे मी कढीपत्ता घेतलाय, फ्रेश असं कढीपत्ता, तो घालून घ्यायचा आपल्याला.
आणि छान असं परतून घ्यायचं आपल्याला मसाला. याच्यात आपण घातलेले खोबरं, कांदा, टोमॅटो सगळं काही नीट व्यवस्थित असं परतून घ्यायचं. अख्खा मसाला, त्याचबरोबर आपण कोथिंबीर, सगळे मसाले मस्तपैकी गिरवी करून घ्यायची आणि छान अशी परतून घ्यायची भाजी. ज्यावेळेस आपण परतवतो आणि छान अशी मसाले मस्तपैकी आधी तळून घेतो थोडेसे, टमाटे वगैरे सगळ्याची गिरवी केली ना तर त्यावेळेस मसाल्यांचा वास येत नाही आणि भाजी इतकी टेस्टी भाजी होती ना, तर मनापासून भाजी केली ना तर खूप छान भाजी होती. तर आता हे तर मसाला आपल्याला छान असा परतून होत आलेला आहे बघा, छान असं तेल सोडायला लागलेलं आहे आता मसाला. मसाला छान परतून होत आलेला आहे. आपण हरभऱ्याला थोडंसं शिजवताना उकडून घेताना थोडंसं मीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे इथे मीठ वापरताना थोडंसं वापरायचं आहे आपल्याला भाजीला, म्हणजे मग इथे मी मीठ वापरून घेते, घालून घेते. तर आता आपण मीठ पण मिठाने पण छान अशी मसाल्याला चव येते, म्हणजे भाजीला चवच येते मिठाने. आणि परतवताना ते कांद्याचं जे कांद्यासाठी छान असतं, परतवताना जर आपण मीठ टाकलं तर कांदा जो कच्चा राहतो तो पूर्णपणे परतून जातो. यात आपल्याला मसाला छान असं परतून झालेला आहे. कढईने मसाला सोडला सगळा, आपण त्याच्यात उकडेल हरभरे घालून घेऊया. उकडलेले हरभरे घालून द्यायचे त्याच्यात. आणि आता आपल्याला पाणी थोडंसं थोडंसं वापरायचं, जास्त पाणी नाही वापरायचं. छान अशी भाजी परतून घ्यायची आधी बघा, सगळीकडे मसाला लागला पाहिजे. भाजी बघा किती मस्त छान अशी पाणी टाकायच्या आधी छान दिसते. जशी आपण एखाद्या कार्यक्रमांमध्ये भाजी खातो ना अशी, याच्यासोबत मालचे जर असले ना तर खूप छान भाजी लागते अशी. एक दिवस मी मालचे पण बनवते तुमच्यासाठी. तर चला आता याच्यात थोडंसं नॉर्मल पाणी घालून घेऊया, म्हणजे मसाले नीट व्यवस्थित आपल्या हरभऱ्याला चिट चिटकले जाईल. इथे मी मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी वापरते. ते छान असं परतून घेऊ आपण, नीट व्यवस्थित हलवून घेऊया. तर बघा अजून थोडंसं पाणी घालायचं आपल्याला, म्हणजे चांगली उकळी बसली पाहिजे त्याला याच्यासाठी. आणि थोडंसं पाणी आटलं पण पाहिजे, म्हणून थोडंसं पाणी घालायचं.
आता छान अशी एक उकळी घ्यायची, थोडंसं पाणी आटून द्यायचं आणि बघा आपल्याला भाजी किती छान झालेली आहे. एकदम घट्ट अशी छान अशी भाजी झालेली आहे. हरभऱ्याची भाजी जशी लग्न कार्यांमध्ये भेटते ना, कार्यक्रमांमध्ये अशी भाजी असते, अशी भाजी झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटते कशी नाही ते पण मला कमेंटमध्ये कळवा. माझी जर हरभऱ्याची भाजी रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला भाजीला उकळी घेऊया आणि बघूया शेवट भाजी कशी दिसते कशी नाही. इथे छान अशी आपल्याली भाजी तयार आहे बघा हरभऱ्याची छान अशी भाजी तरी बघा किती छान आलेली आहे मस्त. थोडीशी हलवून घेऊया. तर बघा किती छान अशी जशी आपल्याला पाहिजे तशी भाजी तयार आहे. लग्न कार्यांमध्ये अशी भाजी भेटली जाते खूप. एका दिवशी बनवली तर खूप आवडीनं खातात, त्याच्याबरोबर पोळी खूप छान लागते, पोळी बरोबर पण छान लागते आणि भातासोबत पण छान लागते. तर चला तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटते ना कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. भाजी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी गौरी रेसिपीला सबस्क्राईब नक्की करा. तर चला धन्यवाद आजच्यासाठी, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.